दरम्यान या मनमानी शुल्कवाढीच्या विरोधात सिस्कोम या संस्थेनं शिक्षण सुधारणा मोहिमेअंतर्गत शुल्क फेररचना अहवाल सरकारकडे सादर केलेला आहे. या अहवालानुसार सुधारणा केल्यास शुल्कवाढीचा प्रश्न कायमस्वरूपी निकाली निघेल असा दावा सिस्कोम संस्थेकडून केला गेला आहे. त्यातील एक सूचना म्हणजे ज्याप्रमाणे एखादी शाळा किंवा एखाद्या महाविद्यालयाची माहिती ऑनलाईन मिळते त्याप्रमाणे शुल्काची फीची माहिती सुद्धा ऑनलाईन उपलब्ध असावी, त्यामुळे फी संदर्भात अधिक पारदर्शकता येईल असा या संस्थेला विश्वास आहे.
सर्व राज्यस्तरावरची फी एकाच पोर्टलवर एकाच सॉफ्टवेअरमध्ये करता यावी याच्यासाठीचं एक टूल फॉर्मॅटच्या स्वरूपामध्ये आपण आज राज्याला आणि राज्यातील जनतेला आपण सादर करतो आहोत. जसे सगळे शाळा कॉलेजेस त्यांची माहिती ही ऑनलाईन भरल्या जाते, त्या पद्धतीने जर ती ऑनलाईन माहिती जी आहे खर्चाची, ती खर्चाची माहिती जर ऑनलाईन भरल्या गेली तर एका क्लिकवर त्या शाळांची फीचं निर्धारण होणार आहे. याच्यामध्ये शासनाचं प्रशासकीय कामकाज जे आहे ते कामकाज काही लाख टक्क्यांनी कमी होणार आहे.